Pandharpur मधून पावसासंदर्भातली भीमा नदी इशारा पातळीवरून वाहते. सध्या भीमा नदीमध्ये 1,17,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे. पाण्याची पातळी वाढण्याचा धोका लक्षात घेता प्रशासन सतर्क झालेलं आहे. आणि या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
उजनी आणि वीर धरणातून भीमा आणि नीरा नदीमध्ये सोडलेल्या पाण्यामुळे Pandharpur मध्ये आता पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पाणी आता Pandharpur मध्ये दाखल झालेलं आहे. आपण बघतोय हे समोर भीमा नदीचं पात्र आहे. भीमा नदीच्या पात्रातील ही पुंडलिक मंदिरासह इतर सर्व मंदिरं आहेत आणि या सर्व मंदिरांना पाण्याचा वेढा पडलेला आहे. चंद्रभागा नदीवर असणाऱ्या घाटांच्या काही पायऱ्या सुद्धा या पाण्यामुळे बुडालेल्या आहेत आणि चंद्रभागेचं दुथडी भरून वाहतानाचं रूप आपण या पुराच्या पाण्याच्या माध्यमातून पाहतोय. सध्या Pandharpur मध्ये भीमा नदी ही इशारा पातळीवरून वाहते. सध्या 443.54 मीटर इतक्या पातळीवरून ही भीमा नदी Pandharpur मध्ये वाहते आणि ह्या भीमा नदीच्या पात्रामध्ये 1,17,683 क्युसेक इतकं पाणी आता सध्या ह्या पात्रामधून वाहतंय. सध्या प्रशासनाने व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी इथल्या 80 कुटुंबातील 450 नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. मात्र अजून पाणी जवळपास 40 ते 50 हजार क्युसेक वाढणार आहे. त्यामुळे अजून काही नागरिकांचं स्थलांतर प्रशासनाला करावं लागणार आहे. याची सर्व तयारी प्रशासनानं केलेली आहे. जर पुणे जिल्ह्यामधला पाऊस आणखीन वाढत राहिला तर Pandharpur मधल्या नदीची पाणी पातळी आणखी वाढू शकते. त्यामुळे प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. आमदारांनी सुद्धा बैठका घेऊन प्रशासनाला आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन राजू मिसासह सचिन कसबे, zee 24 taas, Pandharpur.